Bigg Boss मराठीचा नवीन सीझन काल सुरू झाला तेव्हा रितेश देशमुख यांनी सांगितलं की यंदा गोष्टी विकत घ्याव्या लागणार. त्यानुसार बिग बॉसनं प्रति व्यक्ती दहा हजार देखील दिले. पण पाच सदस्यांनी त्यांच्या सोयीनं पॉवर कार्ड तर कोणी बेड तर कोणी मटण निवडलं. पण आता उरलेत एक लाख दहा हजार बीबी करन्सी. त्यानुसार घरातलं राशन त्यांना भरावं लागणार आहे. कालच्या भागात त्यांची किंमत तेव्हा सांगितली नाही, पण आता आजच्या भागात आपण त्या किमती पाहणार आहोत. वस्तूंच्या किमती खालीलप्रमाणे. बाथरूम टॉयलेट प्रत्येक जोडी सात हजार, डबल बेड आणि सिंगल बेड प्रत्येक नग पंधरा पंधरा हजार, chicken nuggets, coffee, chicken, mutton, मासे, आईस्क्रीम, तूप, butter, cold drink, cookies आणि चॉकलेट प्रत्येकी वीस हजार, तेल पाच हजार, मसाले, साखर, मीठ तीन हजार, अंडी पाच हजार, पोहे तीन हजार, रवा तीन हजार, चहा दूध पाच हजार, दही तीन हजार, कांदा, टोमॅटो, बटाटा पाच हजार, भेंडी, कारलं दोन हजार, दुधी एक हजार, कोबी, फ्लावर दोन हजार, तोंडली दोन हजार, मिरची तीन हजार. तर तुम्हाला काय वाटतं, सदस्य मिळून एक लाख दहा हजारात काय काय विकत घेतील? त्यांचं एकमत होईल का की यावरून सुद्धा राडा होईल? कमेंटमध्ये सांगा.